जिल्हा परिषद शाळा राजनखेड इथं बाल आनंद मेळावा संपन्न. ग्रामपंचायत राजनखेड अंतर्गत असलेल्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा राजनखेड गाव या ठिकाणी दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन मुख्याध्यापक व शाळेतील सर्व शिक्षक वृंद यांच्या वतीनं करण्यात आले. त्यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारले व सदर बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप महादेव घुगे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गावचे प्रथम नागरिक सरपंच ईश्वरसिंग बाबूसिंग जाधव, तर प्रमुख अतिथी म्हणून रमेशजी चव्हाण, विस्तार अधिकारी पंचायत केंद्र प्रमुख राजेश पातळे, तसेच ग्रामपंचायतचे उपसरपंच शुभम घुगे, सदस्य सूरज ढोरे, दिलीप घुगे, शब्बीर भाऊ, कैलास बजरंग राठोड, श्रीहरी भेंडेकर, तंटामुक्ती अध्यक्ष बबनराव बांगर, सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष नारायणराव चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष तथा सर्व सदस्य बंधू भगिनी व ग्रामपंचायत सर्व सदस्य बंधू भगिनी, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, मुख्याध्यापक कविता शेवतकर, शिक्षक सुनील नालिंदे, प्रमोद करनकार, विजया खुळे, गोदमाले सर, रमेश जाधव, जिल्हा परिषद शाळा राजनखेड तांडा शाळेतील विद्यार्थी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक गजानन घुगे, प्रदीप जाधव, ग्रामपंचायत शिपाई मनोहर जाधव आणि इतर शासकीय कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होते. सदर मेळाव्यात गावातील सर्वांनी सदर स्टॉलवरून साहित्य खरेदी करून विद्यार्थ्यांना खरी कमाई करण्याकरता प्रोत्साहित केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री प्रमोद करनकार तर आभार प्रदर्शन सविता शेवतकर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.